एक अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. जुन्नर तालुक्यातील बुचकेवाडी काळदेवाडी या ठिकाणी बबन कुशाभाऊ बुचके यांच्या घराला लागलेली आग विझवण्यात अग्निशमन दलाला यश आले. दिनांक 29 जुलै 2024 रोजी सायंकाळी 5-5:30 वाजण्याच्या सुमारास अग्निशमन दलाला आगीबाबतची माहिती मिळाली. माहिती मिळताच अग्निशमन दलाचे राजकुमार चव्हाण, सचिन लोंढे, अली नासिर सय्यद हे घटनास्थळी पोहोचून मदत कार्याला सुरुवात करून आग आटोक्यात आणण्यात यश मिळवले. यात कुठलीही प्रकारची जीवितहानी झाली नसल्याची माहिती मिळाली आहे. आग विझवण्यासाठी सूरज पवार, जयदीप बुचके हे व अनेक ग्रामस्थ त्या ठिकाणी मदत कार्यात हजर होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज 24 तास, बुचकेवाडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.